श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की बाळूमामांचा नवरत्न उपवास म्हणजेच बाळूमामांचा 9 दिवसाचा उपवास हा कसा करावा आणि बाळूमामा भंडारा उत्सव यात्रा 2025 निमित्ताने बाळूमामांचा 9 दिवसाचा उपवास केला जातो. तर या उपवासाची सुरुवात कधीपासून करावी, उपवास करत असताना कोणते नियम पाळावे, बाळूमामांची पूजा कशी करावी, त्यांना नैवेद्य कोणता दाखवावा, त्याचबरोबर आपल्याला 9 दिवसाचा उपवास असताना फराळासाठी आपण काय खावे किंवा काय खाऊ नये, त्याचबरोबर स्त्रियांना मासिक विटाळ असेल त्यांनी कशा प्रकारे हा उपवास करावा, त्याचबरोबर ज्यांना आजारी आहेत आणि उपवास करणं जमत नाही त्यांनी बाळूमामांचा कशा प्रकारे उपवास करावा किंवा त्या बदल्यात कोणती सेवा करावी यावर पर्याय आणि तुमचे जे काही मला प्रश्न येत आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा भक्तांनो, बाळूमामा भंडारा यात्रा उत्सव निमित्ताने आपण बाळूमामांचा 9 दिवसाचा उपवास करतो. भक्तांनो, ही खरंच खूपच आणि प्रचंड शक्तिशाली सेवा आहे. 100% गॅरंटी देऊन सांगते, मामांची शपथ घेऊन सांगते की तुम्ही हा उपवास नक्की करा. तर हा उपवास कधीपासून सुरुवात करावी? तर बघा, आज आहे 20 मार्च 2025. आजपासून जर का तुम्ही या उपवासाची सुरुवात केली नसेल तर तुम्ही उद्यापासून सुद्धा म्हणजे 21 मार्चपासून सुद्धा तुम्ही या उपवासाची सुरुवात करू शकता. त्याचबरोबर ज्यांनी कोणी 2 दिवसांनी, 4 दिवसांनी किंवा 5 दिवसांनी हा व्हिडिओ लेट पाहिला असेल तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांनीसुद्धा पुढे जे काही 28 मार्चपर्यंत जे काही पुढे दिवस राहिले आहेत किंवा तुम्ही बघितला असाल 22 तारखेला हा व्हिडिओ, तर पुढे 28 तारीख येईपर्यंत म्हणजे जे काही 4-5 दिवस असतील, 6 दिवस असतील, पुढे जे काही दिवस आहेत ते तुम्ही 5 दिवसाचा उपवास करू शकता, 6 दिवसाचा करू शकता, 2 दिवसाचा उपवास तुम्ही करू शकता, त्याचबरोबर 1 दिवसाचा सुद्धा तुम्ही उपवास करू शकता आणि तुम्हाला शक्यच असल्यास तुम्ही 9 दिवसांचा सुद्धा हा उपवास करू शकता. बाळूमामांचा उपवास कसा करावा या दरम्यान सुद्धा मी आणखीन एक व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ अपलोड झालेला आहे. आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तिथे सुद्धा तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. चला तर मग आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती घ्यायची आहे की ज्या स्त्रियांना बाळूमामांचा उपवास करायचा आहे परंतु त्यांना मासिक विटाळाची भीती वाटते, पण ज्यांना कुणाला वाटतं की माझी मासिक विटाळाची तारीख पुढे आहे आणि मी जर का उपवास पकडला तर मला मासिक विटाळ येईल आणि माझ्या उपवासाचा सगळा घोटाळा होईल असं वाटत असेल तर त्या स्त्रियांनी उपवास पकडत असताना पहिल्याच दिवशी बाळूमामांसमोर संकल्प करा की बाळूमामा, मी तुमचा 9 दिवसांचा नवरत्न उपवास करत आहे, तर तुम्ही ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्यावी असं तुम्हाला मामांचरणी साकडं घालायचं आहे. मनापासून तुम्हाला कसल्याही प्रकारचा अडथळा तुमच्या उपवासामध्ये येणार नाही अशी मी तुम्हाला खात्री देते. त्याचबरोबर स्त्रियांचा दुसरा प्रश्न असा आहे की ज्यांना मासिक विटाळ चालू आहे आणि बाळूमामांचा उपवास पण सुरू झाला आहे, तर अशा स्त्रियांनी काय करायचं आहे? तुम्हाला मासिक विटाळ झाल्यानंतर तुम्ही बाळूमामांचा 5व्या दिवशी उपवास करू शकता. मग 5व्या दिवसापासून तुम्हाला पुढे जो काही 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस जे काही तुम्हाला दिवस मिळतील 28 मार्चपर्यंत, तर त्या दिवसापर्यंत तुम्हाला जे काही तुम्हाला मामांच्या इच्छेप्रमाणे दिवस मिळतील त्याप्रमाणे तुम्हाला बाळूमामांचा उपवास करायचा आहे. तिसरी कमेंट अशी येत आहे की ताई, फराळासाठी काय खावे? बघा, आपण 9 दिवसाचा, 7 दिवसाचा किंवा 3 दिवसाचा, 1 दिवसाचा आपण उपवास करतो. फराळासाठी काय खावे? तर बघा, फराळासाठी तुम्हाला चहा शक्यतो टाळायचा आहे, तुम्हाला दूध प्यायचं आहे, खारीक खायची आहे. त्याचबरोबर तुम्ही खजूरसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला शाबू, भगर वगैरे असलं काहीही खायचं नाही. त्याचबरोबर तुम्हाला होता होतील तेवढे फळं खायचं आहे, पाणी भरपूर प्यायचं आहे, मन शांत ठेवायचं आहे, डोकंसुद्धा शांत ठेवायचं आहे, रागीटपणा, तडतडपणा अजिबात ठेवायचा नाही. त्याचबरोबर तुम्ही बाळूमामांचा उपवास करत आहात आणि तुम्हाला काही गोळ्या चालू असतील तर तुम्ही गोळ्यासुद्धा खाऊ शकता, गोळ्यासुद्धा चालतील. त्याचबरोबर बाळूमामांचा उपवास करत असताना तुम्हाला स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला चप्पल घालायचा नाही. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चप्पल घालू नका, पण तुम्हाला कामाला जावं लागतं आणि असला कडक उन्हाळा आहे तर तुम्ही चप्पल घातलात तरीही चालेल. पण जे काही सेवेकरी आपले घरात बसून असतात आणि त्यांना चप्पल नाही घातलं तरीही चालेल असं असेल तर तुम्ही चप्पल घालू नका. त्याचबरोबर सर्वांचा आणखीन एक प्रश्न आहे की ताई, या उपवासाची सांगता कशी करावी आणि बाळूमामांची सेवा कशी करावी? बघा, बाळूमामांची सेवा आपण दररोज जी काही नित्यसेवेमध्ये आपण सेवा करतो तशीच तुम्हाला बाळूमामांची सेवा करायची आहे. शक्य असल्यास तुम्हाला आरती करायची आहे आणि बाळूमामांना आपल्या फळाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही जे काही फळं खात आहात तोच फळाचा नैवेद्य आपल्या बाळूमामांना दाखवायचा आहे आणि मामांसमोरचेच फळं उचलून तेच तुम्हाला फराळ म्हणून खायचे आहेत, हे लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपवासाची सांगता कशी करावी, म्हणजे उपवास शेवटी कसा सोडावा. तर बघा, आदमापूर देवालयामध्ये आपला जो काही बाळूमामा भंडारा उत्सव साजरा केला जातो तिथे तुम्हाला शक्य असल्यास तिथे जाऊन तुम्ही बाळूमामांचा जो काही महाप्रसाद आहे तो खाऊन तुम्ही बाळूमामांच्या या उपवासाची सांगता करावी. आणि जर का बाळूमामांचं मंदिर तुमच्या गावामध्ये असेल तर तिथेसुद्धा तुम्ही बाळूमामांच्या महाप्रसादाचा लाभ घेऊन या उपवासाची अशा प्रकारे सांगता करू शकता. पण जर का तुमच्या गावामध्ये मंदिरच नसेल आणि आदमापूरला जाणंसुद्धा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, घरीच तुम्हाला तांदळाची खीर करायची आहे आणि बाळूमामांना नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे बाळूमामांच्या या साध्या आणि प्रचंड तीव्र अशा शक्तिशाली सेवेची सांगता करायची आहे. आता सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे बघा, उपवास करत असताना मोठ्याने बोलू नका, राग व्यक्त करू नका, कुठल्याही कामामध्ये लबाडी करू नका आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ब्रह्मचर्याचे तुम्हाला पालन करायचे आहे. ब्रह्मचर्य म्हणजे कसल्याही प्रकारचा मासिक विटाळ असेल किंवा कसल्याही प्रकारची शिवाशिव म्हणतो आपण तशा प्रकारचं काही होता कामा नये. ब्रह्मचर्याचे तुम्हाला पालन करायचे आहे आणि घरामध्ये कसल्याही प्रकारचा मांसाहार होणार नाही याचीसुद्धा तुम्हाला कटाक्षाने काळजी घ्यायची आहे. तर भक्तांनो, ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणखीन जर का काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट करून विचारा, मी पुन्हा पुन्हा त्या कमेंटला तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. झालेली सेवा मी आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग.